नमस्कार, Pratiksha Recipesमध्ये आपले खूप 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 स्वागत. आज मी तुम्हाला दडपे पोह्यांची रेसिपी दाखवणार आहे. बनवायला खूप सोपे, खायला चविष्ट होतात. आपण कांदा पोहे तर नेहमीच बनवून खातो, पण एकदा हे असे दडपे पोहे करून बघा, खूप छान लागतात. नवीन काहीतरी वेगळी रेसिपी आहे आणि उन्हाळ्यासाठी खास थंडावा देणारी आणि झटपट तयार होणारी अशी ही रेसिपी आहे. त्याकरता जे जाड पोहे असतात कांदा पोह्याचे, ते मी इथे 3 कप घेतलेले आहेत व्यवस्थित चाळून. तुम्ही पातळ पोहेसुद्धा घेऊ शकता. समप्रमाणामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो घातलाय. काकडी आवडत असेल ना तर तीसुद्धा तुम्ही यामध्ये बारीक चिरून टाकू शकता. चवीपुरतं मीठ टाकून चांगला मिक्स करून घ्यायचं आहे. मिठामुळे ना कांद्याला टोमॅटोला पाणी सुटेल आणि हे आता साईडला ठेवून देऊयात. आता हे पोहे भिजवण्याकरता ना एक तर नारळाचं दूध वापरतात किंवा शहाळ्याचं पाणी वापरतात, म्हणजे नारळाचं पाणी. तर इथे कोवळं असं शहाळा घेतलंय, फोडून घेतलंय, मस्त पाणी आहे त्यामध्ये. आता त्याच पाण्याचा वापर करून पोहे मी इथे भिजवून घेणार आहे. अगोदर थोडं पाणी टाकून चांगलं मिक्स करून घेतलं. आणखी हे पोहे मला कोरडे वाटतंय, भिजले गेलेले नाहीये. यामध्ये आता पुन्हा शहाळ्याचं पाणी घालून छान मी हे पोहे भिजवून घेणार आहे. जर शहाळ्याचं पाणी नसेल किंवा ओल्या नारळाचं दूध नसेल तर तुम्ही साध्या पाण्यामध्ये सुद्धा हे पोहे भिजवू शकता, पण पोहे भिजवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता हे दडपून आपण साईडला ठेवून देऊयात आणि यासाठी आपण फोडणी तयार करून घेऊयात, ज्यामध्ये मी छोट्या कढाईत 2 मोठे चमचे तेल घेतले, 1 मोठा चमचा मोहरी, छान कडकडीत आपल्याला फोडणी घालायची आहे. त्याच प्रमाणात जिरं घातलंय, तेही तेलावर चांगलं फुलू दिलंय. तिखट आवडीप्रमाणे कापलेल्या हिरव्या मिरच्या, शेंगदाणे घालायचे 2 चमचा. शेंगदाणे चांगले तडतडले गेले पाहिजे किंवा तेलामध्ये तळल्या गेल्या पाहिजे. कडकडीत कढीपत्त्याची फोडणी छान मिक्स करून घ्यायचं. यामध्ये हळद घालत नाही, पण तुम्हाला जर हळद टाकायची असेल तर टाकू शकता. सोबतीला मी 2 चिमूट हिंगसुद्धा घातलेला आहे. आता छान गरमागरम कडकडीत फोडणी ह्या पोह्यांवर द्यायची. कोथिंबीर पेरून छान मिक्स करून घेते. खरं तर यामध्ये मी लिंबू आणि साखर खरंच विसरले होते, तर ते मी नंतरनं टाकले. पण ज्या वेळेला आपण कांदा आणि टोमॅटो टाकतो ना, त्याच वेळेला लिंबाचा रस आणि साखर टाकायची आहे. आता चांगलं मिक्स करून घेते. साखरेमुळे ना छान गोडसर हलकीशी चव येते आणि लिंबामुळे चटपटीत हे पोहे होतात. आणि एकदा पोहे भिजवले, फोडणी टाकली की त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं नाही. काय तुम्हाला पोहे आधी भिजवायचे त्या प्रमाणात यामध्ये शहाळ्याचं पाणी टाकून घ्यायचं आणि नंतर फोडणी घातल्यानंतर बिलकुल पाणी घालायचं नाही, नाहीतर फोडणी जी आहे ना ती नरम होते. आता ओल्या खोबऱ्याचा थोडासा किस घालून हे पोहे मी एक साधारण 7-8 मिनिटांसाठी दडपून ठेवले होते, म्हणजे ते नरम होतील. 7-8 मिनिटांनंतर इथे हे पोहे आता वाढायला घेते. हे पोहे असं दडपून दडपून बनवतात म्हणून याला दडपे पोहे असं नाव आहे. अगदी वेगळी रेसिपी आहे, पारंपरिक कोकणी पदार्थ आहे हा, नक्की करून बघा, खूप छान होतात. केल्यानंतर कसे झाले हे कमेंटद्वारे कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशीच एका छानशा मस्त रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.